तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व स्वागत आहे आपले माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं की मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, आपण आपल्या चॅनलमध्ये MSF संदर्भात नवनवीन माहिती व अपडेट या ठिकाणी घेत असतो. तर मित्रांनो, असेच काल आलेले काही अपडेट आहे जे तुम्हाला या ठिकाणी आपल्या चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी आता बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट कसल्या संदर्भात आहे, तर काही नवीन आस्थापना म्हणजे काही 2-3 जिल्ह्यातल्या नवीन आस्थापनासुद्धा या ठिकाणी आलेल्या आहे व त्याच्यामध्ये आपले जे सुरक्षा जवान असतात त्यांचे प्रमोशनची यादीसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. तर त्यांना प्रमोशन झाल्यानंतर ज्या ठिकाणी त्यांना न्यू लोकेशन मिळालेले आहे व काही नवीन आस्थापना आलेले आहे, त्या संदर्भात आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. म्हणजे काल मित्रांनो 2-3, 3-4 याद्या या ठिकाणी पडल्या होत्या, तर त्यातल्या महत्त्वाच्या याद्या आपण या ठिकाणी तपासणार आहोत व त्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी माहिती सांगणार आहे. तर अशा भरपूर आस्थापना आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे येत आहे मित्रांनो, कारण महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे या ठिकाणी जी सुरक्षा व्यवस्था जी पुरवते मित्रांनो, ती एकदम उत्तम आणि छान प्रकारची सुरक्षा व्यवस्था पुरवण्याचं काम महामंडळ करत आहे. त्यामुळे नवीन नवीन आस्थापना व महाराष्ट्रामधून महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. तर त्याचीच माहिती आपण या ठिकाणी घेणार आहोत मित्रांनो. चला तर मग बघूया. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन माहिती आपल्यापर्यंत म्हणजेच आपल्याला या ठिकाणी आपल्या चॅनलवर मिळत राहील. तर चला मित्रांनो, बघूया. तर जसं की मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघू शकता, हे बघा, दिनांक या ठिकाणी 4/2/2025, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ. तर काय आहे मित्रांनो, हे अपडेट तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी MSF ID पण आहे, नेम पण आहे, करंट लोकेशन आहे मित्रांनो आणि करंट डेझिग्नेशन आणि न्यू लोकेशन बघू शकता मित्रांनो तुम्ही या ठिकाणी. हे बघा, न्यू लोकेशन काय मित्रांनो, तर मॅनग्रोव्ह कन्झर्वेशन युनिट पनवेल, उरण, नवी मुंबई आणि हे न्यू लोकेशन आहे मित्रांनो. आणि न्यू डेझिग्नेशन म्हणजे मित्रांनो या ठिकाणी नवीन पद, म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघू शकता असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर आणि यानंतर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो हेडगार्ड. तर जे आपले सुरक्षा रक्षक होते त्यांचं या ठिकाणी मुख्य सुरक्षा रक्षक यामध्ये म्हणजे त्यांना प्रमोशन मिळालेले आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता on post RT new location म्हणजे रिक्वेस्ट टू ट्रान्सफर आणि नवीन आस्थापना मित्रांनो न्यू लोकेशन या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांना या ठिकाणी प्रमोशन आणि बदल्यासुद्धा मिळालेले आहे. तर अजून या ठिकाणी दोन याद्या आहे मित्रांनो, त्या याद्या पण आपण या ठिकाणी बघणार आहोत, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, इथे तुम्ही यादीमध्ये बघू शकता दिनांक या ठिकाणी 31/1/2025 म्हणजे 31/1/2025चा आदेश होता जो या ठिकाणी काल प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय आहे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता सेंट्रल म्युझियम नागपूर.
तर मित्रांनो, नागपूरची नवीन आस्थापना आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मागं नागपूरसाठी RT लिस्टसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्याप्रमाणे सुरक्षा रक्षकांना आता इथे रिक्वेस्ट टू ट्रान्सफर म्हणजे या ठिकाणी बदली मिळालेली आहे. न्यू लोकेशन आहे मित्रांनो, इथे बघू शकता तुम्ही ऑन पोस्ट न्यू लोकेशन या ठिकाणी आर्म हेअरगार्ड आणि आर्म गार्ड, हे बघा आर्म हेअरगार्ड आणि आर्म गार्ड या ठिकाणी म्हणजे हत्यारे सुरक्षा रक्षक व मुख्य हत्यारे सुरक्षा रक्षकसुद्धा या ठिकाणी जवानांना बदल्या मिळालेल्या आहे. तर नागपूरसाठी या ठिकाणी नवीन नवीन आस्थापना खूप येते मित्रांनो आणि अजूनसुद्धा या ठिकाणी भरपूर आस्थापना नागपूरच्या येणार आहे आणि बऱ्याचशा जवानांना आता या ठिकाणी बदल्या मिळालेल्या आहे आणि अजून जे राहिलेले जवान आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी बदल्या मिळणार आहे. तर तुम्ही नवीन आस्थापना बघू शकता, central museum Nagpur. MSF ID पण इथं बघू शकता मित्रांनो. हे 24मधले जे उमेदवार आहे त्यांना या ठिकाणी बदल्या मिळालेल्या आहे, म्हणजे जास्त काही जुने उमेदवार नाही आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की नागपूरमध्ये नवीन नवीन आस्थापना वाढत आहे, त्यामुळे तिथे ज्या मुलांनी ज्या आपल्या उमेदवारांनी अर्ज टाकलेले असतात त्यांना त्या ठिकाणी बदली लवकर मिळत आहे. अजून एक लिस्ट आहे मित्रांनो, तीसुद्धा आपण या ठिकाणी बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता ही सुद्धा एक नवीन यादी आहे. या ठिकाणी दिनांक बघा 4/2/2025, कालची चाललेला कार्यालयीन आदेश आहे. तर काय आदेश आहे तुम्ही इथे बघू शकता. न्यू लोकेशन बघा मित्रांनो, या ठिकाणी agriculture produce market committee Pune. तर पुणे जिल्ह्यातला नवीन आस्थापना या ठिकाणी आलेली आहे. तर आस्थापनेचं नाव काय आहे तुम्ही बघू शकता, agricultural produce market committee Pune. तर पुणेमध्ये सुद्धा या ठिकाणी बऱ्याचशा जवानांना या ठिकाणी बदल्या मिळालेल्या आहे. पुणेचे सुद्धा RT list काही दिवसापूर्वी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आले होते, त्यांच्याकडनं अर्ज मागवण्यात आले होते व आपण व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती या ठिकाणी दिली होती, अपडेट आपण या ठिकाणी सर्वांना दिली होती. तर त्यामध्ये सुद्धा काही जवानांनी मला कमेंटच्या माध्यमातून विचारलं होतं की सर RT list आल्यानंतर आता जे कार्यालयीन आदेश असतो डायरेक्ट बदलीचा तो केव्हा येईल, तर त्या संदर्भात मी सांगितलंसुद्धा होतं आणि या ठिकाणी याद्यासुद्धा आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी 22वाले 23वाले उमेदवार आहे ज्यांना बदली मिळालेली आहे. अजून खाली बघू शकता मित्रांनो, यादी बरीच मोठी आहे, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघताय 23वाले 22वाले उमेदवार आहे, 23वाले जास्त उमेदवार आहे मित्रांनो ज्यांना या ठिकाणी बदल्या मिळालेल्या आहे. खूप मोठा पॉईंट आहे हा मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती उमेदवार या ठिकाणी गेलेले आहे. जवळजवळ 114 उमेदवार या ठिकाणी गेलेले आहे, 115 मित्रांनो. तर नवीन लोकेशन काय आहे, agricultural produce market committee Pune. तर पुणेसाठी पण बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांच्या या ठिकाणी बदले आलेले आहे, जसे की तुम्ही या ठिकाणी आता स्क्रीनवर बघितलं आहे मित्रांनो. तर अजून बऱ्याचशा आस्थापना यायच्या बाकी आहे.
तुमच्याही बदल्या लवकर होईल मित्रांनो. जसं की तुम्ही या ठिकाणी HRMSला अर्ज या ठिकाणी सादर केलेले असेल तर तुमच्याही बदल्या लवकरात लवकर होईल. अजून महाराष्ट्रातल्या खूप आस्थापना या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे येणार आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ हे सुरक्षा एकदम उत्तम व व्यवस्थितरित्या पुरवत आहे, त्यामुळे. तर जसं की मित्रांनो तुम्ही या ठिकाणी आता स्क्रीनवर बघितलं असाल कोणकोणते कार्यालयीन आदेश आले होते, त्या संदर्भात मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे व अजून खूप सारी माहिती मित्रांनो जी तुम्हाला या ठिकाणी द्यायची बाकी राहिलेली आहे. तर अशीच नवीन नवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर घेत असतो. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करून ठेवा मित्रांनो, जेणेकरून अशाच नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत सहज पोहोचेल. आणि अजून महाराष्ट्रातल्या भरपूर आस्थापना येणार आहे मित्रांनो, ज्यावर एक आपण व्हिडिओ या ठिकाणी तयार करणार आहोत. आणि म्हणजे आज ह्या आस्थापना अशा प्रकारच्या येणार आहे मित्रांनो, ज्या महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातील आस्थापना राहणार आहेत. तर त्या संदर्भात पण आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत आणि ती माहिती तुम्हाला त्या ठिकाणी 2 ते 3 दिवसामध्ये मिळून जाईल. कोणकोणत्या आस्थापना येणार आहे अशी आपल्याकडे माहिती आलेली आहे मित्रांनो, अपडेट आलेली आहे. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन माहिती आल्यानंतर. तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.